महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पाच डिसेंबरला मुंबईच्या आझाद मैदानावर पार पडणार आहे. त्याबाबतच्या तयारीची पाहणी महायुतीच्या नेत्यांकडून नुकतीच करण्यात आली आहे. दरम्यान महाराष्ट्राचे एकतीसावे मुख्यमंत्री नेमके कोण असणार आहेत यासाठीचं नाव अद्याप जाहीर झालं नसलं तरी devendra fadnavis हेच मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील अशी शक्यता आहे. दरम्यान आता शपथविधी सोहळ्याला अवघे काही तास शिल्लक असताना तयारीला वेग आलाय. दरम्यान चार डिसेंबरला मुख्यमंत्री पदाचं नाव जाहीर होण्याची देखील शक्यता आहे. भाजपाचे आमदार आपला गटनेता निवडतील आणि त्यानंतरच मुख्यमंत्री पदासाठीचं नाव समोर येईल असं बोललं जात आहे. दरम्यान पंतप्रधान narendra modi हे शपथविधी सोहळ्याला उपस्थित असणार आहेत. तर भाजपकडून महायुती सरकारच्या शपथविधीसाठी महत्त्वाच्या नेत्यांना शपथविधीचं आमंत्रण देण्यात आलंय. यामध्ये देशातील बड्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना आणि प्रमुख नेत्यांना निमंत्रित करण्यात आलंय. भाजप शासित राज्यांसह मित्रपक्षांच्या नेत्यांनाही आमंत्रण देण्यात आलंय. निमंत्रितांमध्ये उत्तर प्रदेश, गुजरात, आंध्र प्रदेश, हरियाणा अशा महत्त्वाच्या राज्यांचा समावेश आहे. कोणकोणत्या नेत्यांना शपथविधीचं आमंत्रण मिळालंय ते बघूयात. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogi adityanath, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू, बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार, अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री पेमा खांडू, आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिश्व शर्मा, छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव साय, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल, हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंह सैनी, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव, मेघालयचे मुख्यमंत्री कॉनराड संगमा, राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा, त्रिपुराचे मुख्यमंत्री माणिक साहा, उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांचा समावेश आहे. तर यासोबतच नव्या मुख्यमंत्र्यांना आशीर्वाद देण्यासाठी देशातील संत महंतांनाही शपथविधी सोहळ्याचं निमंत्रण देण्यात आलंय. या सोहळ्यात नरेंद्र महाराज, नामदेव शास्त्री, राधानाथ स्वामी महाराज, गौरंगादास महाराज, जनार्दन हरिजी महाराज, प्रसाद महाराज अमळनेरकर, महानुभाव संप्रदायाचे विध्वंस बाबा आणि मोहन महाराज, जैन मुनी लोकेश यांच्यासह अनेक साधू महंतांना या शपथविधीसाठी आमंत्रित केल्याचं समजतंय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.